दादा पाटलांच्या शब्दात दम राहिलेला नाही दिले त्यात समाधान मानावा विजय वडेट्टीवारांनी पाटील यांना सल्ला दिलाय पाटलांच्या भाषेमध्ये आता गर्मी दिसते गर्व दिसतो आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला तुमचा बघा दुरण कसं टेकत ह्याबरेन कुठं त्याचं त्या धोरणाला लागा मराठ्याच्या नादात लाव का सांगितलं का राहुल गांधी तुम्हाला टीका कर म्हणून विरोधी पक्ष नेता आहे का कोणी तो तुला घराचं आहे का, का। तो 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 ते स्वतःचे जनतेचं आहे ते विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं दम काढायचे कोणी सांगितलं तुला तू काय दम बघतो आमच्या तो मुंबईत नाही बघितले का तुला हगायला जात आलं हे कोण तिकडे जाता आलं नसत हे असले राहुल गांधी साहेब हे असले कशाला निवडीत येत का नाही तू तर पुढचं बघ ना ते कसं वाढीत आहे त्याचं धोरण बघ ना इकडे आंदोलन काय बोलतो मराठ्याचे तू काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का खरंच म्हणते तर हे केले बोलतो नीट बोला लगे नीट बोला ना आमचा दम काय बघू तो आमचा दम बघायला गेलो तर तुला जागा नाही सापडायची